Panchakalyanak Pratishtha Maha Mahotsav 2024 मुहूर्तमेढ कार्यक्रम सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता नेमिनाथ मंदिरात पंचामृत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी 9:30 वाजता पंचकल्याण पूजेची मुहूर्तमेढ कार्यक्रम सौधर्म इंद्र इंद्रायणी धर्मानुरागी श्री महावीर अप्पासाहेब बागणे व सौ रुपाली महावीर बागणे परिवार यांच्याकडून मुहूर्तमेढ कार्यक्रम करण्यात आला. मंदिरापासून पूजा मंडपपर्यंत मिरवणूक व मुहूर्तमेढ विधी करण्यात आली. त्यानंतर पूजा मंडपपासून यजमान निवासपर्यंत मिरवणूक व मुहूर्तमेढ विधी संपन्न झाली. या कार्यक्रमास सर्व श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sahūṇaṃ. Eso pañca namo yāro savva pāvappaṇāsano maṅgalānañca savvesiṃ paḍamaṃ hohi maṅgalaṃ.
बोले चौबीसों भगवान की जय। बोले देवाधिदेव मूलनायक नेमिनाथ भगवान की जय। बोले पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव की जय। जीव जीव नंद नंद वर्धस्व वर्धस्व पुष्पांजलि क्षिपेत।
घंटा टंकार वीणा क्वणित मुरुज धाम धाम क्रिया काहलांचे शंकारोधार भैर्य पटधलदलंकार संभूत घोषे.
आक्राम्य शेषकाष्ठा तटमटि झटिति प्रोच्चटद्भटेभ्रम शिष्टाविष्टारदिष्टि प्रमुख इह लतांजलिं प्रोक्षपामः.
ओम ह्रीं वाद्यघोषपूर्वकं पुष्पांजलि क्षिपेत.